नमस्कार, आज आपण शिकणार आहोत मिरचीचा ठेचा आणि त्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य आहे कढीपत्ता, जिरी, तेल, चवीपुरतं मीठ, मिरच्या, लसूण आणि शेंगदाणे. ही एक महाराष्ट्रीयन डिश आहे जी प्रत्येक घरामध्ये बनली जाते. सर्वप्रथम आपण मिरच्यांची देठं काढून घेणार आहोत. अशा प्रकारे सर्व मिरच्यांची देठं काढून झाल्यानंतर आपण याचे काप करून घेणार आहेत. असे काप केल्यामुळे या मिरच्या व्यवस्थित तळल्या जातात. सर्वप्रथम तवा गरम करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये 2 चमचे तेल गरम करून घ्यायचे आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण प्रथम याच्यामध्ये जिरी टाकायची आहे. जिरी व्यवस्थित तडतडल्यानंतर याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकणार आहोत. हा कढीपत्ता व्यवस्थित कडक भाजून घ्यायचा आहे. पूर्णपणे हा क्रिस्पी झाला पाहिजे.
पाहू शकता हा कढीपत्ताचा कलर आता चेंज झालेला आहे आणि हा खरपूस भाजलेला आहे. याच्यानंतर यामध्ये आपण लसूण परतून घेणार आहोत. लसूण व्यवस्थित परतल्यानंतर आपण याच्यामध्ये मिरच्याचे काप टाकणार आहोत. हे काप 3-4 मिनिट व्यवस्थित मध्यम आचेवर परतून घ्यायचे आहेत. मिरच्यांचा कलर चेंज होत आहे. सर्व मिरच्या आपल्याला अशा प्रकारे भाजून घ्यायच्या आहेत.
तर सर्व मिरच्या व्यवस्थित भाजून झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता सगळ्या मिरच्यांचा कलर हा चेंज झालेला आहे आणि याच्यामध्ये भाजलेले शेंगदाणे ॲड केले आहेत. शेंगदाणे भाजलेले असल्यामुळे याला जास्त परतून घ्यायची गरज पडणार नाही. आता हे सर्व मिश्रण भाजून झाल्यानंतर आपण गॅस बंद करायचा आहे आणि याला उकळीमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे. हे मिश्रण थोडंसं जाडसर वाटायचं आहे, जेणेकरून खाताना शेंगदाण्याचे बारीक बारीक तुकडे हे दाताखाली आल्यानंतर त्या ठेच्याची चव ही अधिक उत्तम लागते. जेवताना ह्या ठेच्यावर आपण थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं आहे. याच्याने याच्या स्वादमध्ये आणखी जास्त वाढ होते आणि हा ठेचा जास्त रुचकर लागतो. हा ठेचा 3 ते 4 दिवस व्यवस्थित राहतो. असे छान छान रेसिपी पाहण्यासाठी
लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.